इतिहास माझ्या मातीचा या आपल्या चॅनलवरती तरुणांनी कशा प्रकारे व्यवसाय केला पाहिजे, तरुणांनी आयुष्याचा प्रवास कसा करायचा, आयुष्यामध्ये कोणती कामं करायची, कोणता व्यवसाय करायचा, याच्या निमित्ताने इतिहासाकडून काही बोध घेतो आपण, इतिहासाकडून काही आपण शिकतो. मग त्याचाच एक भाग म्हणून आपण आज यमुनाई डेअरी फार्म या ठिकाणी तरुणाला भेटण्यासाठी आलेलो आहोत. कशा प्रकारे एवढा मोठा गायींचा गोठा आधुनिक पद्धतीने उभारला आहे त्याची पूर्ण माहिती घेणार आहोत आपण. हे पहा, समोर दिसतोय आपल्याला खूप मोठा असा गायींचा गोठा. हे समोर पाहतोय आपण, आपल्या कॅमेऱ्यामध्ये पण बसत नाही एवढा मोठा गोठा. ह्या तरुणाने एक आवड म्हणून, एक छंद म्हणून जोपासला आहे. त्यातून त्याला आर्थिक उत्पन्न मिळतं, त्याचबरोबर त्याची जी आवड आहे तीसुद्धा जोपासली जाते आणि त्याच्या पूर्ण प्रवास आपण आज पाहणार आहोत. आतमध्ये आल्यानंतर आपणास जे समोर दिसत आहे ते गायींचे दूध काढण्याचे पार्लर आहे. त्याचबरोबर बाजूला विस्तीर्ण असं मुक्त गायींचा संचार असलेला गोठा पाहायला मिळतो. त्याला लोखंडी असे कंपाऊंड घातलेले आहे आणि हा समोर दिसतोय तो दोन पाकी गोठा विभागलेला आहे. त्याचे एका साईडचे बांधकाम अजून बाकी आहे. समोर दिसत आहे ती दावण. त्या दावणीमध्ये ट्रॅक्टरने सुद्धा गायींना खाया टाकता येते. हा समोर पाहतोय आपण गायींचा संचार आहे, मुक्त संचार आहे. आणि हे जे पुढचे लोखंडी कमान आहे तर त्या लोखंडी कमानीमधून गायी समोरील जे दावणीमध्ये खायला टाकलेले आहे ते येऊन खात असतात. वरती जर पाहिलं आपण तर सिमेंटच्या पत्र्याचा वापर केलेला आहे. उन्हापासून संरक्षण मिळावं यासाठी अजून या ठिकाणी ड्रीपच्या माध्यमातून फॉग करण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने हा आधुनिक पद्धतीचा गोठा लक्ष वेधून घेतो. कमी कष्टामध्ये साधारण एका माणसाच्या जीवावरती एका माणूस पूर्ण राबून या गोठ्यामध्ये साधारणपणे 2000 लिटर एवढं दूध काढू शकतो. त्याचप्रमाणे गायींनासुद्धा खाया टाकू शकतो आणि यासाठी कष्टसुद्धा कमी लागते. अशा प्रकारे जर आपण आधुनिकीकरण आपल्या या व्यवसायामध्ये आणले तर नक्कीच आपलं कष्ट कमी होऊन उत्पन्न आपल्याला भरघोस मिळू शकतं. किती स्क्वेअर फूटचा गोठा आहे?
स्क्वेअर फूट नाही, 150 फीट नाही, स्क्वेअर फूट काढलं नाही मी.
हां.
फक्त कोबाच झालाय 5,500 स्क्वेअर फीट.
कोबा 5,500 स्क्वेअर फूटचा. हां, पूर्ण सिमेंटचा कोबा आहे नाही? वर सिमेंटचा. हे पहा, आपण आता आतमध्ये आलो आहोत गोट्यामध्ये. आतमध्ये आल्यानंतर आपण आतली पूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत की गायींचे वेगवेगळे कप्पे करण्यात आलेले आहेत आणि त्या कप्प्याविषयी असं आहे की दुधाच्या गायी वेगळ्या आहेत, बिनदुधाच्या गायी वेगळ्या आहेत आणि ज्या गायी गाभण आहेत त्यासुद्धा वेगळ्या पद्धतीने ठेवण्यात आलेल्या आहेत. त्याविषयी आणखी आपल्याला मार्गदर्शन करतील.
आता ही 3 महिन्याच्या म्हणजे जे चेक पास झालेल्या गाय असतात, कन्फर्म प्रेग्नंट, ह्या कप्प्यात.
हां. हां. पहिल्या कप्प्यात. हां.
त्यात आता EI चालू आहे.
हां.
काय काहींची EI झालेली.
हां हां.
ही कप्पा पूर्ण आता ड्राय मध्ये.
हां हां.
लास्टचा कप्पा ज्यावेळेस फायनल लास्टचे 10 दिवस राहतात शेवटच्या.
हां हां, तिकडं तेवढ्या. हां, म्हणजे अशी स्टँडर्ड पद्धत ही सगळी. आणि पाऊस बिऊस पडल्यावर कसं काय ह्याचं करायचं विषय?
नाही काय.
नाही ना अडचणीत पावसाचं. जेवढं मोठे ह्यांना मोकळं वातावरण तेवढ्या गाय हे राहणार का, निरोगी राहणार का नाही? निरोगी राहणार.
तसं नाही, काय काय होतं, अंतर बी तेवढेच पाहिजे, तेवढी गायला जागा पाहिजे.
मग? हां हां. हां हां.
तुम्ही जास्त जर फिरायला ठेवलं तरी एनर्जी लॉस होती गायची.
हो बरोबर. हा, म्हणजे ते पण मेंटेन करावं लागणार का नाही?
त्याच्यामुळे
आपण जर इथं पाहिलं तर हा दाबून दाबून भरलेला मुरघास आहे. हा जो मुरघास पाहतोय आपण, हा 37 टन मुरघास या ठिकाणी दाबलेला आहे. 10 एकरातील मका काढून या ठिकाणी मुरघास बनवलेला आहे. हा जो पूर्ण गोठा चालतोय, गायांचं खाद्य फक्त एक टायमाचंच खाद्य आहे ह्या गायांना, ते पण फक्त मुरघासच टाकतायत. आणि हा असा मुरघास इथं दाबून ठेवलेला आहे. हे पहा, आपण पाहतोय 10 एकरावरील मुरघास हा आहे. आणि यांचं म्हणणं असं आलं की पुढचे 5 महिने या ठिकाणी मुरघास जाणार आहे गायांसाठी, म्हणजे वर्षातून 3 वेळा फक्त बनवायचा मुरघास. आपण पाहतोय पहा, ज्या मोकळे झालेले आहेत मुरघासाचे खड्डे. हे पहा, हा असा पहिला खड्डा आहे. हा पाहतोय आपण इथं मुरघासाचा पहिला खड्डा. हा दुसरा खड्डा आहे, मुरघासाचा दुसरा खड्डा. आणि हा तिसरा अजून फोडलेला नाही आहे, तिसरा अजून फोडलेला नाही. हा ज्यावेळेस संपेल त्यावेळेस हा फोडतील.
या ठिकाणी आपण पाहतोय ज्या गोट्यामधल्या गायी आहेत त्यांची धार काढण्यासाठी एक पार्लर बनवलेला आहे. आपण पाहतोय हा पार्लर म्हणतो आपण ह्याला. वरून सिमेंटचा पत्रा आहे सगळा. एका वेळेस आपण पाहतो इथं 12 गायांची धार चालू आहे. हे पहा, 1 2 3 4 5 6, 12 गायांची धार चालू आहे. इकडे पहा, असं हा इकडे मुक्त गोठा आहे. इकडनी ह्या गायी अशा येतात. हे पहा, ही गाय येण्याचा रोड आहे हा. इकडने येतात अशा, इकडने आतमध्ये येतात. आणि ह्या पाहतोय आपण ह्या आतमध्ये अशा अशा पाहतोय आपण गायी. आपण आत जाऊन पाहूया थोडं. हे पहा, इथं असं गायांच्या ऑटोमॅटिक आधुनिक पद्धतीने दूध काढतायत या ठिकाणी. पूर्ण हायजिनिक, पहिल्यांदा हायजिनिक करतात. आपण प्रत्यक्ष पाहतोय की या पार्लरमध्ये गायींचे दूध काढताना. हे पहा. काढलेलं दूध इथे पडतंय बघ. जे निघलेलं दूध आहे सगळं इथं पडतंय असं या बरणीमध्ये. तेव्हा पूर्ण ॲटोमॅटिक सिस्टीम आहे ही सगळी ॲटोमॅटिक. गायींच्या साडांना लावलंय पाहे, तिथून दूध येतंय असं त्या पाईपीतून असं इकडे येत असं ह्या याच्यामध्ये पडतंय बघा. हे दिसतंय आपल्याला, हे दूध आहे. आणि इथून वरनी असंच आतमध्ये डायरेक्ट केंडामध्ये जात आहे.
हे बघा, इथं एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सहा गायांचं एकदम धार चालू आहे. इथं हायजीन करण्यासाठी पाण्याचा सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वापर करण्यात येतो.
हात मारायला घेतला हाताने काय हात मारला म्हणजे आम्ही पाडला असता.
हे बघा, हे आतमधून जे सिस्टीम आहे ते असं दूध बाहेर आत आले आहे.
गरम पाणी.
धार झाल्यानंतरनी, दूध काढल्यानंतरनी गायी अशा प्रकारे बाहेर पडतात. एकदा त्यांना रस्ता समजला की त्यांना आपोआप त्या पुढे जातात. तेव्हा ज्या गायींचं दूध काढून झालेलं आहे त्या गायी अशा प्रकारे बाहेर येतात. आणि आपल्या जागेवरती जाऊन उभे राहतात. एका माणसावरती सुद्धा चालू शकतो असा हा गोठा, आधुनिक पद्धतीने केलेला गोठा आपण समोर पाहतोय. धारा झाल्यानंतरनी स्वच्छ करण्यासाठी अशा प्रकारे गरम पाणी आणि गार पाणी मिक्स केलं जातं. हे पहा, आणि ते पाण्यातून हे पहा आपण पाहतोय, ते पूर्ण धुतलं जातं हे पहा. हे पहा. पूर्ण धुतलं जातं हे. धारा काढून झाल्यानंतरनी धुण्याची प्रोसेस चालू आहे आता. पूर्ण ॲटोमॅटिक पद्धतीने बनवलेला हे मिल्क पार्लर आहे. मशीन धुत असताना मशीन कशा प्रकारे धुतली जाते इथं या पार्लरमध्ये ऑटोमॅटिक पद्धतीने पाहतोय आपण.
ती कुठं नाही.
हे बघा, इथं गायांना खाय टाकायचं चाललंय वजन करून ना.
30 किलो, 3.
एका गाईला 30 किलो टाकायचं.
नाही नाही, ही लोटवायचं. हे तिन्ही बाजू दे ना.
हे पहा, अशा पद्धतीने गाया हे दावणीमध्ये येतात आणि खायला चालू करतात ॲटोमॅटिक. त्यांना समजतंय आपल्याला खायला टाकलंय. हे पण 30 किलोच आहे का?
31 6 आहे.
हं?
31 लिटर.
31 6.
पहिला हा 30 3 6.
हां, 30 3 6.
लक्ष दिलं का?
लॉक काढलं का? लॉक काढल्यानंतर नी गाय आत येतात ना ह्याच्यात. लॉक काढलंय. हे पहा, जसं टाकू आपण तशा गाया पुढे येणार खायला इथं. जे एकच माणूस अख्खा गोठा कंट्रोल करतोय. गायांना खाया टाकण्यापासून धार काढण्यापर्यंतचा सगळं काम एकटाच माणूस करतोय. म्हणजे इतका आधुनिक हा गोठा आहे आणि याच्यामध्ये धार काढण्यासाठी कुठल्याही प्रकारचं मॅन टच नाही इथं. माहिती आवडली असेल तर चॅनल सबस्क्राईब करा.